नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा किडा यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. मराठी शब्दार्थ फ्री कोर्समधलं आपलं तिसरं चॅप्टर आहे बघा आहे, शब्दसमूहाबद्दल एक शब्द. याआधी आपले विरुद्धार्थी शब्द आणि समानार्थी शब्द कंप्लीट केले, पण समानार्थी शब्दाचे जवळपास सहा लेक्चर झाले आणि त्याची प्लेलिस्टसुद्धा तयार केली आहे मराठी शब्दार्थ फ्री कोर्स या नावाने. ती तुम्ही बघितली नसेल तर बघून घ्यायचे आणि तुम्ही आपलं चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून फ्री लेक्चरचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत चालतील. हे देखील शब्द आपण अपासून नेपर्यंतचे सगळे शब्द बघतो बघा. चला तर मग आता सुरुवात करूया याच्या लेक्चरला. आता बघूया अपासूनचे शब्द. अनुपम म्हणजेच अनुपमेय, ज्याला कोणतीही उपमा देता येत नाही त्याला काय अनुपम म्हणतो आपण. बघा महत्त्वाचा शब्द लक्षात ठेवा. अनमोल, ज्याची किंमत होऊ शकत नाही असं त्याला आपण काय तर अनमोल म्हणतो बघा. अत्युच्च बघा, अतिशय उंच त्याला अत्युच्च म्हणतो आपण. अनावृष्टी बघा, पाऊस न पडलेला अनावृष्टी भाग आपण म्हणतो. एखादा भाग कसा अनावृष्टी आहे म्हणजे तिथं पाऊस न पडलेला. अविनाशी, कधीही नश नाश न पावणारे त्याला आपण काय तर अविनाशी म्हणतो. अवर्णीय बघा, आता वर्णन करता येणार नाही असे त्याला आपण काय तर अवर्णीय म्हणतो. अफवा बघा, खोडसाळपणे पसरवलेली खोटी बातमी त्याला काय तर अफवा म्हणतो बघा. अफवा बघा, आपण आता काही परीक्षा बघितली असेल त्या परीक्षेमध्ये अफवा पसरल्या जातात की इथं पेपर फुटला, तिथं पेपर फुटला. काही खरे असतात, काही खोटे असतात, पण ज्या खोटे असतात त्याला मग आपण काय म्हणतो अफवा पसरणे. अप्पलपोटा बघा, स्वतःच्या फायद्याचे पाहणारा त्यालाच काय तर अप्पलपोटा होतो. सेल्फिश व्यक्ती त्याला आपण काय तर अप्पलपोटा, जो स्वतःचाच फायदा बघतो त्याला अप्पलपोटा म्हणतात बघा. बघा अतुलनीय, तुलना करता येणार नाही असा त्यालाच काय अतुलनीय. अजिंक्य, कधीही न जिंकला जाणारा त्यालाच काय म्हणतो अजिंक्य, कधीही न जिंकला जाणारा. अनाथाश्रम बघा, निराश्रितास आश्रय देणारी संस्था त्यालाच आपण काय तर अनाथाश्रम म्हणतो बघा. अगणित, ज्याची मोजणी करता येत नाही अगणित म्हणतो आपण त्याला. अगणित म्हणजेच काय ज्याची मोजणी करता येत नाही. अमर, ज्याला मरण नाही असा तो काय असतो तर अमर असतो बघा. अमृत महोत्सव, पंच्याहत्तराव्या वाढदिवसाचा उत्सव ज्याला काय तर अमृत महोत्सव, लक्षात ठेवा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण त्यालाच काय अमृत महोत्सव म्हणतात. अजरामर, ज्याला मरण नाही तो अमर आणि अजरामर लक्षात ठेवा. अजरामर देखील काय ज्याला मरण नाही असा तो. अतिथी, घरचा नसलेला आलेला पाहुणा त्याला आपण काय अतिथी म्हणतो. ते आपला घरचा नसता पाहुणा आलेला असतो. अनुयायी, एखाद्या मागून जाणारा अनुयायी.
तुम्ही आहे का कोणाचे अनुयायी? असालच तुम्ही कोणाचे तरी अनुयायी. फक्त तुम्ही एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्याचे अनुयायी असाल, ते चुकीचं आहे बघा. अनुयायी एखाद्याच्या मागून जाणारा. अजिंक्य बघा, कधीही जिंकला न जाणारा. अग्रज आधी जन्मलेला, लक्षात ठेवा. आणि अनुज मागून जन्मलेला. अग्रज म्हणजे काय मग? आधी जन्मलेला म्हणजे तो असतो आपल्यापेक्षा मोठा, मोठा भाऊ, त्याला आपण काय अग्रज भाऊ म्हणतो. अनुज लहान भावाला आपण काय म्हणतो? अनुज. महाभारतात तुम्ही शब शब्द ऐकले असेल बघा हे, अग्रज अनुज. अग्रज म्हणजे मोठा भाऊ, अनुज म्हणजे लहान भाऊ, त्याला मागून जन्मला म्हणतो. बघा आता अग्यारी, पारशी लोकांचे प्रार्थनास्थळ, त्याला काय तर अग्यारी म्हणते. अपूर्व बघा, पूर्वी कधी न पाहिलेले किंवा ऐकलेले असे अपूर्व, लक्षात ठेवा. अजात शत्रू बघा, ज्यास कोणीही शत्रू नाही असा काय असतो तो? तर तो असतो अजात शत्रू. अल्पसंतुष्ट बघा, थोडक्यात समाधान मानणारा अल्पसंतुष्ट. काही मुलं क्लास वनच्या म्हणजे वर्ग अ च्या पोस्टच्या मागे लागले असतात, काही ग गट क देखील घेऊन शांत होतात, म्हणजे ते काय असतात? अल्पसंतुष्ट, थोडक्यात समाधानी मानणारा. अष्टावधानी, अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा अष्टावधानी धानी म्हणजे इतिहास आणि पॉलिटी दोन्ही विषय सोबत वाचणारा, म्हणजे तो काय करतो? अष्टावधानी असतो बघा. आगंतुक बघा, आगंतुक तिथी वार न ठरवता आलेला. आपण एखादा पाहुणा आला बघा त्याला आगंतुक म्हणतो. आगंतुक म्हणजे न सांगता आलेला आगंतुक पाहुणा, म्हणजे वार न ठरवता आलेला. अल्पसंतुष्ट तेच आपण वरी बघितला, हेच थोडक्यात समाधान मानणारा. अनाकलनीय म्हणजे समजण्यास किंवा आकलन होण्यास कठीण, त्याची आकलन होऊ शकत नाही आपल्याला, तर सम समजू शकत नाही, म्हणजे अकाल अनाकलनीय म्हणतो आपण त्याला बघा, समजण्यास किंवा आकलन होण्यास कठीण असा. आता आप आपासूनचे बघा, आजानबाहू ज्याचे हात गुडघ्यापर्यंत पोहोचतात असा, त्याला काय अजानबाहू म्हणतात. महत्त्वाचं आहे बघा, I am P शब्द आहेत बरं काही, परीक्षेला एक तरी क्वेश्चन यावरती असतोच. अपादमस्तक बघा, पायापासून डोक्यापर्यंत, त्यालाच काय तर अपादमस्तक म्हणतो. बघा आत्मश्लाघा म्हणजे स्वतःची स्वतःच स्तुती करणे. तुम्ही आहे का असे स्वतःची स्तुती स्वतः करणारे? तर असं असायला नको. आस्तिक बघा, आस्तिक ईश्वरावर विश्वास ठेवणारा, देव आहे असं मानणारा, अथिस्ट ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो आपण आस्तिक. आसेतू हिमाचल म्हणजे हिमालया हिमालय पर्वतापासून लंकेपर्यंत, त्यालाच काय आसेतू हिमालय हिमाचल म्हणतो आपण. सेतू माहीत झालं तुम्हाला, सेतू लक्षात ठेवा, आसेतू हिमाचल. अबालवृद्ध म्हणजे लहान मुलापासून वृद्ध माणसापर्यंत, म्हणजेच काय अबालवृद्ध. हा टी सी एसनं विचारला आहे बरं का, अबालवृद्ध.
आत्मवृत्त, आपली हकीकत स्वतःच निवेदन करणे म्हणजे काय? आपली आत्मवृत्त आपण तुम्ही बघितलं असेल. आत्मवृत्त म्हणजे स्वतःची कथा त्यात स्वतः मांडणे, म्हणजे आपली हकीकत स्वतःच निवेदन करणे म्हणजे लिहिणे ज्याला आपण म्हणतो. आदिवासी बघा, अगदी पूर्वीपासून राहणारी आदिवासी. आंतरराष्ट्रीय, राष्ट्राराष्ट्रातील आंतरराष्ट्रीय. अपासूनचे बघा आता, अंगाई किंवा अंगाई गीत, लहानग्यांना झोपवण्यासाठी गाणे गाणे गायचे. तुम्ही लहान होते तेव्हा तुमची आई तुमच्यासाठी अंगाई गीत गायचे बघा, नंतर तुम्ही झोपी जायचे, नाहीतर तुम्ही आधी फक्त रडत राहायचे. लक्षात ठेवा, अंगाई गीत म्हणजे काय मग. अंकित, दुसऱ्याच्या ताब्यात असलेला. तुम्ही आहे का कोणाच्या अंकित? तुमच्यावर कोणी हुकूम गाजवत आहे का? जर गाजवत असेल तर समजा तुम्ही त्याच्या अंकित आहे. अंगचोर, अंग राखून काम करणारा किंवा काम चुकार, त्याला अंगचोर म्हणतो आपण. रू बघा, ऋणको, अर्थशास्त्रामध्ये तुम्ही हा शब्द वाचला असेल बघा, ऋणको धनको हे अर्थशास्त्रामध्ये तुम्ही शब्द नक्कीच वाचले. पैसे कर्जाऊ घेणारा, कर्जाचा बोजा असणारा, त्याला काय ऋणको म्हणते. आणि पैसे देणारा तो कोण? तो असतो त्याला धनको. समोर बघा ऊपासून उशाप, शापापासून काही अटीवर सुटका, त्याला काय उशाप. जर पूर्वी एखादा राजा काही चुकी करायचा किंवा एखादा कोणी व्यक्ती असला तो साधू संतांच्या बाबतीत काही चुकी करायचा, साधू संत त्याला काय करायचे? शाप द्यायचे. आणि मग त्यांना म्हणायचा माफ करा माझ्याकडून चुकी झाली, साधू त्याच्यावर उशाप द्यायचे, म्हणजे काहीतरी आड द्यायचे, त्या त्यातून मग त्यांची सुटका व्हायची बघा. उपनगर, मोठ्या शहराजवळ असलेले दुसरे लहान शहर म्हणजे त्याला काय उपनगर म्हणतात. उपकृत किंवा लाचार, उपका उपकाराखाली ओशाळा बनलेला म्हणजे त्याला उपकृत किंवा लाचार म्हणतो आपण. उद्योन्मुख, उदयाला येत असलेला उद्योन्मुख. आता ए पासूनचे बघा, येत खाऊ, काम न धंदा न करता दुसऱ्याच्या जीवावर जगणारा. तसे आपण सगळेच येत खाऊ आहे बघा. स्पर्धा परीक्षेत तयारी करणारे आपण सगळे येत खाऊ आहेत, आईवडिलाच्या जीवावर जगतो आपण. पण आपली पोस्ट निघली की त्यांना फक्त काय असतंय की बा हा उद्या अधिकारी होईल आणि याचं हे सगळं सांभाळेल, त्यामुळे ते आपल्याला इत खाऊ बनवून ठेवत आहेत सध्या. एकलकोंडा बघा, लोकात मिळून मिसळून न राहणारा एकलकोंडा. एखादा विद्यार्थी असतो बघा, तो एकलाच राहतो, तो कोणासोबत चहा प्यायला जात नाही, कोणासोबत नाश्ता करायला जात नाही, एकटाच असतो आणि एका वर्षात पोस्ट काढतो. तो एकलकोंडाच सक्सेस होतो सगळ्यात आधी बघा. लोकात मिळून मिसळून न राहणारा कोण? तो एकलकोंडा. येतोबा, श्रम न करता खाणारा, स्वतः कष्ट न करता दुसऱ्याच्या श्रमावर जगणारा, त्याला येतोबा म्हणतात. एकलकोंडा असावा पण येतोबा नसावा, लक्षात ठेवा.
नेक्स्ट बघू आता. बघा क पासूनचे बघू आता आपण. कलाकार, कलावंत, कलावान. लक्षात ठेवा, अंगी एखादी कला असणारा त्याला काय कलाकार, कलावंत किंवा कलावान म्हणतात. कर्तव्य परामर्श परामुख म्हणतात त्याला पण. कर्तव्याच्या पाठी म्हणजे कर्तव्याकडे पाठ फिरवणारा त्याला कर्तव्य परामुख म्हणतात किंवा कर्तव्य परामर्श म्हणतात. दोन्ही शब्द लक्षात ठेवा. कवी, कविता रचणारा कवी. कवयित्री, कविता रचणारा. कवी म्हणजे तो पुरुषलिंगी आणि कवयित्री म्हणजे काय स्त्रीलिंगी. लक्षात ठेवा दोन्ही पण. कर्णमधुर, कानास गोड लागणारे आणि कर्णकटू म्हणजे कसे रे मग कानास जे गोड लागत नाही ते. कर्मभूमी बघा, कार्य करण्याचा प्रदेश, कर्तृत्व गाजवलेला प्रदेश काय असती कर्मभूमी. आता तुमचा जन्म इतर जिल्ह्यातला असतो, पण कोणी पुणेला, कोणी छत्रपती संभाजीनगरला अभ्यास करतोय आणि तिथं अभ्यास करून नोकरी लागतो, ती त्यांची काय बनती तर कर्मभूमी बनती बघा. कल्पवृक्ष बघा, सर्व इच्छा पूर्ण पूर्ण करणारा वृक्ष त्याला काल्पनिक किंवा कल्पवृक्ष म्हणतात. कामधेनू बघा, सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय त्याला कामधेनू. आणि सर्व पूर्ण इच्छा पूर्ण करणारा वृक्ष कोणता तो असतो कल्पवृक्ष. आता कान उघडणी करणे म्हणजे कठोर शब्दांनी केलेला उपदेश म्हणजे काय कान उघडणी करणे. आपल्याकडून एखादी चुकी झाली कधी आपल्या आई वडील आई किंवा वडील आपली कान उघडणी करतात बघा, म्हणजे आपल्या कठोर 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 शब्दात ते आपल्याला उपदेश देतात की तू हे असं करायला नव्हतं पाहिजे समजा. काव्यगायन बघा, म्हणजेच कविता काय तर तालासुरात गाऊन दाखवणे म्हणजे त्यालाच काय काव्यगायन म्हणतो. कोरीव लेणी बघा, दगडात कोरलेली लेणी म्हणजे काय कोरीव लेणी. आता कोडगा बघा, कोडगा निर्लज्ज बेशरम, ज्याला लाज नाही असा त्याला काय कोडगा म्हणतो. कोट्याधीश बघा, कोट्यावधी रुपयांचा धनी असणे, कोट्यावधी रुपयांचा मालक त्यालाच काय म्हणतो आपण कोट्याधीश. कोंडवाडा, मोकाट जनावरांना कोंडून ठेवण्याचे ठिकाण त्यालाच काय म्हणतात कोंडवाडा बघा. कृतज्ञ, केलेले उपकार जाणणारा म्हणजे काय कृतज्ञ. आणि कृतघ्न म्हणजे काय केलेले उपकार न जाणणारा. दोन्ही पण शब्द कसे आहेत I am P शब्द आहेत बघा, लक्षात ठेवा. कृतज्ञ म्हणजे काय केलेले उपकार जाणणारा आणि कृतज्ञ म्हणजे काय केलेले उपकार न जाणणारा. आता ख पासून बघा, खग, आकाशात गमन करणारा खग, तसेच खग हा काय त्याचा समानार्थी शब्द आहे पक्षाचा. खेळाडू बघा, खेळाची आवड असणारा आणि खेळ खेळणारा. खेळाची आवड असणारा देखील खेळाडू होतो आणि खेळ खेळणारा देखील खेळाडू होतो, लक्षात ठेवा बरं का.
हा टी सी एसचा असे आवडते शब्द आहेत. जर तुम्हाला खेळाडू दिलं आणि तिच्यात जर त्याला खेळाची आवड असणारा तर तुम्ही काय म्हणसाल? नाही, जो खेळतो तो खेळाडू. पण हे लक्षात ठेवा, खेळाची आवड असणारा देखील खेळाडू. गौंचे बघा लक्षात ठेवा. गाभारा, मूर्ती जिथे असते तो देवालयातील भाग म्हणजे काय? तर गाभारा, लक्ष लक्षात ठेवा. गायरान, गाईला चारण्यासाठी लाखलेले जे रान असते त्याला आपण गायरान म्हणतो. तुमच्या गावाकडे काही असं मोकळा जंगल असं बघा, त्याला गायरान म्हणत असतील तर त्याला देखील गायरान म्हणत असतील बघा, लक्षात ठेवा त्याहून. गीतकार, गीते रचणारा गीतकार. गोदाम, कोठार, वखार, धान्य साठवण्यासाठी बंदिस्त जागा असते त्याला काय? तर गोदाम किंवा कोठार किंवा वखार म्हणतात. आता गोठा बघा, गोठा गाई गुरे जिथे बांधून ठेवतात त्याला गोठा असतात. ग्रामीण भागात प्रत्येक माणसाच्या घरी एक गोठा असतो बघा. ज्याच्याकडे बैल गाय वगैरे आहेत त्यांच्याकडे शंभर टक्के एक गोठा असतोच. घ बघा आता, घर कोंबडा, नेहमीच घरात बसून राहणारा म्हणजे त्याला काय? घर कोंबडा म्हणतात. आणि घरबेदू, घरबेदी, शत्रूला सामील झालेला किंवा फितूर व्यक्ती, त्याला आपण काय म्हणतो? घरबेदी. प्रत्येक घरात एकतरी घरबेदी असतोच, त्यामुळे ते लक्षात ठेवा. च बघा, चर्च, ख्रिश्चनांचे प्रार्थनास्थळ, त्याला काय म्हणतात? चर्च म्हणते. चक्रधर किंवा चक्रपाणी, ज्याच्या हाती आहे चक्र असा तो काय? तर मग तो चक्रधर किंवा चक्रपाणी, ज्याच्या हाती चक्र आहे असा तो म्हणजे काय? चक्रधर. आता चक्रव्यूह, सैन्याची चक्राकार केलेली रचना म्हणजे चक्रव्यूह. अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू चक्रव्यूहामध्ये घुसून त्याचा मृत्यू झाला होता बघा, तेच ते चक्रव्यूह म्हणजे सैन्याची चक्राकार केलेली रचना. त्याला चक्रव्यूह तोडायचं कसं हे माहीत होतं, पण बाहेर कसं निघायचं हे माहीत नव्हतं. चव्हाटा किंवा चौक बघा, चार रस्ते एकत्र येतात ती जागा म्हणजे चव्हाटा. आणि याच चव्हाट्यात आपल्या गावातले सगळे रिकाम टेकडे इथे येऊन बसलेले असतात बघा, तोच हो चव्हाटा. आणि तिथे येऊन सगळ्यांच्याच चुगल्या करत असतात बघा. आणि खास करून आपल्या स्पर्धा परीक्षा तयार करणाऱ्या पोरांच्या, आला का गावाकडं, काय झालं मग, असे तेच चव्हाटा आहे जिथं आपल्या चुगल्या केल्या जातात. चिंतामणी, चिंता हरण करणारा मणी म्हणजेच काय? चिंतामणी. चौक बघा, चार रस्ते मिळतील ती जागा चौक. आता जपासूनचे बघा, जलचर, पाण्यात राहणारा तो जलचर. जीवलग, जीवाला जीव देणारा जीवलग, तो तुमचा मित्र, रूम पार्टनर, तो तुमचा काय जीवाला जीव देतो जीवलग. जितेंद्रिय, ज्याचे सर्व इंद्रिय जिंकले आहेत असा तो काय तर जितेंद्रिय. जिज्ञासू, जाणून घेण्याची इच्छा असणारा जिज्ञासू. लक्षात ठेवा, महत्त्वाचे शब्द आहेत सगळे.
समोर बघा आता जेता, विजय मिळवलेला म्हणजे काय त्याला तर जेता म्हणतात. झंझावात म्हणजे सोसाट्याचा वारा, हा देखील लक्षात ठेवा. झंझावात म्हणजे काय मग तर सोसाट्याचा वारा. ट बघा टाकसाळ, नाणी पाडण्याची जागा, त्यालाच काय म्हणतो आपण तर त्याला टाकसाळ म्हणतो. ड पासूनचे बघा आता डोळस, डोळ्यांनी पाहावयास समर्थ असलेला जाणता म्हणजे काय डोळस, डोळ्यांनी पाहावयास समर्थ असलेला किंवा जाणता त्याला आपण डोळस म्हणतो. ढ पासूनचे बघा आता ढगाच्छादित किंवा मेघाच्छादित, ढगांनी भरलेला किंवा आच्छादून गेलेला, संपूर्ण ढगांनी भरलेला त्याला काय मेघाच्छादित किंवा ढगाच्छादित म्हणतो, म्हणजे संपूर्ण गर्दी भरलेला ते. आता तपासूनचे बघा तपोवन, तप करण्याची जागा, साधू संत करतात, ऋषी मुनी तप करतात बघा, ते तपोवन म्हणजे काय ती तप करण्याची जागा असते. तबेला किंवा पागा, घोडे बांधावायची जागा असते त्याला काय तर पागा हा देखील खूप वेळेस विचारलेला आहे टी सी एसने तसेच सरळ सेवेने सुद्धा, मग त्याला पागा किंवा तबेला म्हणतात, घोडे बांधायची जागा. आता तगाई बघा, तगाईचं देखील खूप I am P आहे. शेतकऱ्यांना मिळणारे सरकारी कर्ज त्याला काय तर तगाई म्हणतात. तट बघा, तट किल्ल्यांच्या भोवतालची जी भिंत असते त्याला तट. तुम्ही तटबंदी हा शब्द ऐकला असेल बघा, तटबंदी म्हणजे तेच किल्ल्याच्या भोवतालच्या ज्या भीती असतात त्याला काय तट म्हणतात. आता ताम्रपट बघा, तांब्याच्या पत्रावर लिहिलेले लेख ताम्रपट. पूर्वी बघा हे तांब्याच्या पत्रावर लेख लिहून पाठवले जायचे. आता काय एका सेकंदात व्हॉट्सअप आलं, स्नॅपचॅट आलं, इंस्टाग्राम आलं, झिरो मिनिटात मॅसेज तिकडं. पहिले काय होतं ताम्रपट होतं. तिठा बघा, तीन रस्ते एकत्र येणारी जागा त्याला काय म्हणते तिठा म्हणते, लक्षात ठेवा. आणि चव्हाटा म्हणजे काय तर चार रस्ते एकत्र येणारी जागा, आणि तिठा हे असं असते, असे तीन रस्ते एकत्र येतात आणि चव्हाटा हे असं असते, चार रस्ते एकत्र येतात. तुरुंग, बंदीशाळा किंवा कारागृह, कैदी जिथे ठेवतात ती जागा म्हणजे त्याला काय आपण तुरुंग म्हणतो. तुरुंग महत्त्वाचा शब्द लक्षात ठेवा बघा. आता द पासूनचे बघा, दरवेशी, अस्वलाचा खेळ करणारा त्याला काय आपण तर दरवेशी म्हणतो. लक्षात ठेवा, महत्त्वाचा आहे बरं का हा शब्द. दरवेशी म्हणजे काय मग अस्वरांचा खेळ करणारा. दानशूर बघा, दान धर्म करण्यात प्रसिद्ध त्याला दानशूर. कर्ण बघा, कर्णदार शू दानशूर कर्ण म्हणलं जायचं, दान धर्म करण्यास तो खूप महान होता. दाता बघा, दान धर्म करणारा त्याला देखील दाता म्हणते. द्विज, दोनदा जन्माला आलेला त्याला काय तर द्विज म्हणते.
दीर्घोद्योगी, सतत उद्योग करणारा दीर्घोद्योगी. द्वीपकल्प, तिन्ही बाजूनी पाणी असलेला प्रदेश त्याला काय तर द्वीपकल्प म्हणते. महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. दुतोंड्या, दोन्ही बाजूस बोलणारा. तुमच्या रूममध्ये एखादा मित्र असतो, तो तुमच्याकडूनही बोलतो कधी आणि तुमच्या दुसऱ्या मित्राकडून जर वाद झाले असतील त्याच्याकडूनही बसतो, त्याला काय दुतोंड्या म्हणतात. दुआब किंवा दुआब बघा, दोन मधामधील जागा असते त्याला दोआब किंवा दुआब म्हणतात बघा. दोषक दृष्टी म्हणजे गुणाकडे झोळेझाक करून केवळ दोष काढण्याचा स्वभाव म्हणजे त्याला दोषक दृष्टी. म्हणजे त्या दृष्टी अशी आहे की त्याला चुका काढायची सवयच आहे, म्हणजे लक्षात ठेवा असे म्हणतो. दैनिक बघा, दररोज प्रसिद्ध होणारे वर्तमानपत्र त्याला दैनिक म्हणते, दैनिक. आणि दैववादी, दैवावर भरोसा ठेवण ठेवणारा म्हणजे त्याला काय दैववादी म्हणतात. म्हणजे त्याचा नेहमीच दैवावर भरोसा आहे आणि दैवावर भरोसा ठेवूनच राहतो तो, त्याला दैव आहे. दंतकथा, एकाने दुसऱ्यास सांगून चालत आलेली गोष्ट म्हणजे दंतकथा बघा. आपल्याला आजी आजोबा काही दंतकथा सांगतात. आता नुकताच तुम्ही जर पाहिलं असेल कांतारा मूवी, कांतारा मूवी ही देखील एक काय दंतकथा आहे बघा, म्हणजे पूर्वीपासून चालत आलेली कथा आहे ती. तुम्हाला सुद्धा तुमच्या आजी आजोबांनी काही कथा सांगितल्या असतील बघा, त्या दंतकथा असतात. आता धपासून जे बघा, धनको, पैसे कर्जावर देणारा आणि पैसे घेणारा कोण असतो तो, तर तो असतो तो ऋणको. धर्मांतर, दुसऱ्या धर्मात प्रवेश करणारा. धबधबा बघा, उंचावर पडणारा पाणलोट, त्याला काय म्हणतात तर धबधबा. तुम्ही गेले का एखाद्या धबधब्याच्या ठिकाणी बघायला? सांगा बरं, गेले असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या धबधब्याला गेले तुम्ही. धर्मशाळा बघा, धर्मशाळा पांथस्थळांना विनामूल्य राहण्याचे ठिकाण बघा, त्यालाच काय धर्मशाळा म्हणतात बघा. पांथस्थांना काय तर विनामूल्य राहण्याचे ठिकाण, त्याला आपण धर्मशाळा म्हणतो. न पासूनचे बघा, आता न पासूनचे शब्द. नखशिखांत, पायाच्या नखापासून शेंडीपर्यंत, त्याला आपण नखशिखांत. नट बघा, नाटकात भूमिका करणारा पुरुष, त्याला नट, त्यालाच आपण काय म्हणतो आता हिरो म्हणतो आपण त्याला, हिरो. नभोवाणी किंवा आकाशवाणी, आकाशातून ऐकू येणारी वाणी, त्यालाच काय नभोवाणी म्हणतात. नवमतवादी किंवा पुरोगामी, नव्या मताप्रमाणे वागणारा पुरोगामी त्याला म्हणतात. लक्षात ठेवा, हा पुरोगामी विचारतात, नव्या मताप्रमाणे वागणारा. नाटककार बघा, नाटक लिहिणारा, त्यालाच काय नाटककार म्हणतात. नाविक बघा, नाविक किंवा नावाडी, होडी नाव चालविणारा. हे नाविक जर म्हणलं आणि नावाडी म्हणलं बघा, होडी किंवा नाव चालवणारा आपण त्याला म्हणतो नाविक. नास्तिक बघा, ईश्वर नाही असे मानणारा त्याला काय तर नास्तिक म्हणतात. नागरिक, देशात कायम वस्ती करणारा त्याला आपण काय म्हणतो नागरिक. आणि आपल्या देशाच्या बाहेर असतो त्याला आपण काय म्हणतो एन आर I, लक्षात ठेवा हे देखील. निरीच्छ बघा, निरीच्छ कशाचीही इच्छा न करणारा त्याला निरीच्छ म्हणतात. निराधार, कुणाचाही आधार नसलेला त्याला निराधार म्हणतात. निर्वाळा बघा, खात्रीपूर्वक म्हणजे काय? निर्वाळा. निर्वासित, घरदारास व देशास पारखा झालेला त्याला निर्वासित म्हणतो आपण. निर्व्यसनी, कोणतीही व्यसन नसलेला, जसं की तुम्ही, तुम्हाला कोणतंही व्यसन नाही आहे, तुम्ही काय मग तर निर्व्यसनी आहेत. निसर्ग सुंदर, लक्षात ठेवा, मूळचाच सुंदर, स्वभावातच सुंदर. जसं की तुम्ही सगळे आहात, प्रत्येक व्हिडिओला तुम्ही काय करतात? लाईक करतात, म्हणजे तुम्ही काय निसर्ग सुंदर आहे, मुळातच सुंदर, तुमचा स्वतः स्वभावच सुंदर आहे. बघा, तुम्ही प्रत्येक व्हिडिओला काय करता तर लाईक करत चालता आणि कमेंटमध्ये देखील छान छान कमेंट करता, सर व्हिडिओ खूप छान आहे, आवडला आम्हाला. आणि जर नसाल करत तर मग समजून जा मग तुम्ही कोण आहे. घरादारास मुकलेला म्हणजे काय? निर्वासित म्हणतो त्याला आपण. नियतकालिक, ठराविक वेळी निघणारे, त्याला आपण काय नियतकालिक म्हणतो. निरीक्षर बघा, लिहिता वाचता न येणारे निरीक्षर म्हणतो. निर्माल्य, देवाला वाहून शिळी झालेली फुले, त्याला निर्माल्य. हा लक्षात ठेवा बरं का, हा शंभर टक्के कोणत्या ना कोणत्या परीक्षेला आता टी सी एस विचारणार, विचारणार म्हणजे विचारणार. निर्माल्य म्हणजे काय? देवाला वाहून शिळी झालेले जे फुले असतात त्याला निर्माल्य म्हणतो. निपक्षपाती, कोणत्याही पक्षाची बाजू न घेणारा त्याला काय निपक्षपाती. नैपुण्य बघा, कौशल्य कसब म्हणजे की नैपुण्य. नंदादीप, देवापुढे मंद पण सतत जळणारा दीप, त्याला नंदादीप म्हणतो. छोटी भलेही त्याची समजा ज्योत असती एकदम छोटी असेल, पण तो काय तर नित्य देवापुढे काय जळत असतो, त्याला आपण नंदादीप म्हणतो बघा. नंदनवन, स्वर्गातील इंद्राची बाग, त्याला नंदनवन म्हणतात बघा. नांदी बघा, नाटकाच्या प्रारंभीचे स्तवन किंवा गीत, त्याला नांदी म्हणतात. हा देखील महत्त्वाचा लक्षात ठेवा. न्यायनिष्ठ, न्यायाच्या कामात अत्यंत दक्ष, त्यालाच काय न्यायनिष्ठ म्हणतात बघा. आता प प क्वेश्चन बघा, परावलंबी, दुसऱ्यावर अवलंबून असणारा. परिचारिका, रुग्णांची सेवा करणारी, त्यालाच काय परिचारिका म्हणतात. परस्परावलंबी, एकमेकावर अवलंबून असणारे. परावलंबी म्हणजे काय तर दुसऱ्यावर अवलंबून असलेला, आणि परस्परावलंबी म्हणजे काय एकमेकावर अवलंबून असणारे. परोपकारी बघा, दुसऱ्यावर उपकार करणारा. आणि पादचारी म्हणजे पायी चालणारा, लक्षात ठेवा. पानपोई म्हणजे मोफत पाणी मिळण्याची योग्य सोय, म्हणजे त्याला मुख्य मुख्य मोफत पाणी मिळतो म्हणजे आपण ते ठिकाण त्याला काय पाय पानपोई म्हणतात बघा. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पानपोई दिसत असतील बघा. पानवठा बघा, गावातील एकत्र पाणी भरण्याची जागा त्याला पानवठा म्हणतात. पाक्षिक, पंधरवाड्यामध्ये प्रसिद्ध होणारे त्याला काय तर पाक्षिक म्हणते बघा. पच बघा आता, पारदर्शक, पारदर्शक, ज्यातून अपार दिसते तो असा पारदर्शक. आपण सायन्समध्ये वाचलेलं तुम्ही, पारदर्शक पदार्थ, अपारदर्शक पदार्थ. पारदर्शक पदार्थ म्हणजे काय मग? ज्यातून आरपार दिसते ते. पाषाण हृदयी, दगडासारखे हृदय असणारा, कठोर हृदय असणारा पाषाण हृदय. पांजरपोळ बघा, जरा जनावरांना फुकट पोसण्याचे ठिकाण, त्याला काय पांजरपोळ म्हणतात. हा देखील I am P आहे, लक्षात ठेवा. पूरग्रस्त, पुरामुळे ज्याचे नुकसान झाले असा तो पूरग्रस्त भाग. यावेळेस बघितलं आपण तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या बघा बऱ्याच ठिकाणी काय पूरग्रस्त भाग म्हणू शकतो आपण. मराठवाड्यामध्ये देखील, विदर्भामध्ये देखील बऱ्या प्रमाणात पूर आले होते. पोरका अनाथ आपण बघितलं, ज्याला आईवडील नाही तो पोरका किंवा अनाथ म्हणतो. पंचांग बघा, तिथी, वार, नक्षत्र, योग, करण यांची पुस्तिका असते, त्याला पंचांग म्हणतात. प्रेक्षक, पाहण्यासाठी जमलेले लोक, त्याला प्रेक्षक म्हणते. प्रलय काळ बघा, जगाचा नाश होण्याची वेळ आली आहे, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, प्रलय काळ आला आहे. प्रतिगामी किंवा सनातनी, जुन्या रूढींना चिटकून असणारा तो प्रतिगामी किंवा सनातनी म्हणतात. फ बघा आता फितूर, शत्रूला सामील झालेला त्याला आपण काय म्हणतो, फितूर. आता ब पासूनचे बघा, बहुरूपी, निरनिराळ्या प्रकारच्या माणसांची सोंगे घेणारा त्याला बहुरूपी म्हणतात. तुम्ही बहिर्जी नाईक ऐकले का रे? बहिर्जी नाईक ते सुद्धा अनेक प्रकारचे रूपं घ्यायचे बघा, बहिर्जी नाईक. बातमीदार, वार्ताहार, बातमी आणून देणारा आणि मिळवणारा, हे बहिर्जी नाईक हे बहिरूप बी घ्यायचे आणि बातमीदार बी होते बघा, वार्ताहार. बिनतक्रार, कोणतीही तक्रार न करता. बुद्धिजीवी, बुद्धीचा उपयोग करून जगणारे, त्याला काय बुद्धिजीवी. आणि बोगदा बघा, डोंगर पोखरून आरपार केलेला रस्ता, त्याला आपण काय तर बोगदा म्हणतो. बघा या अशा प्रकारे आपण शब्द बघितले. आता काही शब्द आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू, कारण की जवळपास आपलं लेक्चर हे सव्वीस मिनटं प्लस गेलं आहे बघा. आणि तुम्ही हे एक एक लेक्चर बघत चला डेली, त्यावेळी तुम्ही लक्षात येतील. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला असाल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या विद्यार्थी मित्रांपर्यंत देखील हे लेक्चर शेअर करायला विसरू नका. आणि पहिली गोष्ट, तुम्ही आता लाईक करत चला व्हिडिओला आणि कमेंट बॉक्समध्ये सांगत चला कसं वाटतंय. आता बाकीचे समूहदर्शक शब्द आपण आपलं एका शब्दासाठी ते बघू, जे समूहाबद्दल एक शब्द आहे आपला, हे बाकीचे शब्द आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू बघा आता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.